नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र सदन घोटाळा तसंच हवाला प्रकरणी सक्त वसुली संचालनालयाकडून भुजबळांच्या विविध संस्थांवर छापे. विमानतळ परिसरातील वापरात नसलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मालवणी दुर्घटनेतील मृतांचा आकडा 102 वर पोहोचला. अवैध दारू उत्पादनाला आळा घालण्यासाठी राज्य सरकार कठोर भूमिका घेणार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 414 अंकांची मोठी उसळी. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 128 अंकांनी वधारला. ब्ल्यू मॉनमॉर प्रजातीचं फुलपाखरू राज्य फुलपाखरू म्हणून घोषित. राज्य फुलपाखरू घोषित करणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य. डेबिट क्रेडिट कार्डद्वारे होणाऱ्या आर्थिक व्यवहारांवर कर सवलत देण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव. राज्यात दमदार पाऊस, मुसळधार पावसामुळे रायगड, गडचिरोली जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत. आणि दाभोळ इथे दरड कोसळून 7 जण गाडले गेल्याची भीती, तर नेरळमधल्या मोहाचीवाडी इथे एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू. आणि आता सविस्तर वृत्त. महाराष्ट्र सदन घोटाळा तसंच हवाल्यामार्फत पैसे पाठवल्याप्रकरणी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याविरोधात नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणाशी संबंधित व्यक्तींच्या ठिकाणावर सक्त वसुली संचालनालयानं आज छापे टाकले. या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंग कायद्याखाली सक्तवसुली संचालनालयानं छगन भुजबळ यांच्याविरोधात 2 गुन्हे नोंदवले आहेत. या पार्श्वभूमीवर सक्तवसुली संचालनालयानं ही कारवाई केली. यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं भुजबळ यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांच्या मालमत्तांवर छापे टाकले होते. या प्रकरणी उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं केलेल्या खुल्या चौकशीनंतर भुजबळ यांच्यावर कारवाई करण्यात आली. राज्यातल्या विमानतळ परिसरातल्या वापरात नसलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घ्याव्यात असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. राज्य विमानतळ विकास कंपनीच्या संचालक मंडळाची आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. विमानतळ विकसित करण्यासाठी त्या परिसरातल्या जमिनी ज्या उद्योजकांनी दिल्या आहेत, मात्र त्यांनी त्याचा वापर अद्याप केला नाही, अशा जमिनी परत घेण्याबाबत धोरण तयार करावं अशी सूचना त्यांनी केली. नागपूर इथल्या मिहान प्रकल्प क्षेत्रात IT वसाहत उभारण्यासाठी उद्योजकांना प्रोत्साहन द्यावं, स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावा, तसंच विमानतळ परिसरात स्वच्छ महाराष्ट्र अभियान राबवावं अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या.
IPLचे माजी प्रमुख ललित मोदी यांची भेट घेतल्याप्रकरणी मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी राज्य सरकारला स्पष्टीकरण सादर केलं आहे. मोदी आणि मारिया यांच्या भेटीसंदर्भात प्रसारमाध्यमांना मारिया यांनी माहिती दिल्याच्या आधारावर त्यांच्याकडून अधिकृत माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागवली होती. परकीय चलनविषयक कायद्याचा कथित भंग केल्याप्रकरणी ललित मोदी अंमलबजावणी संचालनालयाच्या चौकशीच्या फेऱ्यात आहेत. राज्यात अवैध दारूचं उत्पादन आणि विक्रीला आळा घालण्यासाठी सरकार घातक कारवाया प्रतिबंधक कायदा म्हणजेच MPDA अधिक कठोर करण्याचा विचार करत आहे. उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री एकनाथ खडसे यांनी आज मुंबईत बातमीदारांना ही माहिती दिली. मालाड इथे विषारी दारू मृत्यू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सरकार हे पाऊल उचलणार असल्याचं खडसे यांनी सांगितलं. वाळू माफियांविरोधात जशी मोक्का आणि MPDA कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते, तशीच कारवाई अवैध दारू भट्ट्यांविरोधातही केली जाईल असं खडसे म्हणाले. अवैध दारूबंदीतल्या आरोपींना 1 वर्षापर्यंत जामीन मिळणार नाही अशी तरतूद या कायद्यात करणार असल्याचं खडसेंनी सांगितलं. गेल्या जानेवारी महिन्यापासून पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागानं मुंबईत 117 ठिकाणी छापे घातले असून अनेकांना अटक केली होती. मात्र या सर्व आरोपींना जामीन मिळाल्याचं खडसे म्हणाले. दरम्यान मालाड दारू प्रकरणातल्या बळींची संख्या आता 102 वर पोहोचली असून आणखी 42 जणांवर विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आतापर्यंत 7 जणांना अटक करण्यात आली असून या सर्वांना 26 जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असल्याचं पोलीस प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातल्या गावठी दारूंचे अड्डे शोधून ते नष्ट करण्याचे आदेश ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. वाढती स्पर्धा, असुरक्षितता, नैराश्य इत्यादी समस्यांचा सामना करण्यासाठी वा चैन म्हणूनही व्यसनांच्या आहारी जाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. मात्र खरंच व्यसन करून व्यक्तीच्या जीवनातल्या समस्या सुटतात का? यासाठी व्यसनबंदी होणं हीच आज काळाची गरज आहे.
व्यसन कधी गरज म्हणून केलं जातं तर कधी प्रतिष्ठेचं लक्षण म्हणून केलं जातं. दिवसरात्र काबाड कष्ट करणारा मजूर श्रमपरिहार करण्यासाठी व्यसन करतो, तसंच उच्चभ्रू वर्गातली व्यक्तीही फक्त प्रतिष्ठा म्हणून व्यसनांच्या आहारी गेलेली आढळते. याशिवाय आजच्या तरुणाईला सुद्धा व्यसनांनी आपल्या विळख्यात घेतलंय. तरुण मुलं मित्रांच्या संगतीनं गंमत म्हणून चव घेऊन बघतात आणि नंतर वारंवार व्यसन करण्याची त्यांच्यामध्ये प्रबळ इच्छा निर्माण होते. यामुळे पैशाचा अपव्यय आणि विविध शारीरिक व्याधींना त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून आज व्यसनाधीनता ही समाजाला भेडसावणारी एक प्रमुख समस्या बनली आहे. सामाजिक ताण, आर्थिक कौटुंबिक समस्या, नैराश्य, उदासीनता या कारणांमुळं व्यक्ती व्यसनांच्या आहारी जाते. व्यसन केल्यानं आपलं आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक, मानसिक नुकसान होत आहे याची जाणीव होऊनही व्यक्ती जेव्हा व्यसनांपासून परावृत्त होऊ शकत नाही तेव्हा तिला गरज असते ती समाज आणि कुटुंबाच्या सहकार्याची.
तसंच मनावरच्या नियंत्रणाची. व्यसनमुक्त समाज हेच सुदृढ समाजाचं लक्षण आहे.
व्यसनबंदी संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र नशाबंदी मंडळाच्या सरचिटणीस वर्षा विद्याविलास आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार वर्षाताई, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
अतिशय वाईट अशीच ही घटना मालाड मालवणीमधली आहे. मुळात व्यसनाधीनता इथपासून आपण सुरुवात करू. व्यसनाधीनता नेमकं कशाला म्हणायचं, त्याची कारणं काय आहेत किंवा लक्षणं काय दिसू शकतात, काय सांगू शकतो आपण?
मला असं म्हणायचं की पहिलं हे मानलं पाहिजे की व्यसन हा एक मानसिक आजार आहे आणि व्यसनाधीनतेची कारणं जर तुम्ही बघितलीत तर अगणित कारणं आहेत. म्हणजे सुरुवातीला थोडं मजा म्हणून किंवा थ्रिल म्हणून किंवा फुकट मिळते म्हणून असं करून त्याची एक सुरुवात होते आणि त्याला व्यसन ते वाढत जातं आणि मग ते ॲडिक्शनपर्यंत जातं. म्हणजे तुम्ही जर बघितलं त्याचं पहिलं कारण की अनुवांशिकता हे आम्ही मानतो, कारण काय घरात जर कोण व्यसन करत असेल तर ते बघून सुद्धा व्यसनाकडे वळायचं कारण आहे.
बर.
मित्रमैत्रिणींमध्ये पिअर प्रेशर म्हणून, दुसरं की मला काहीतरी भन्नाट करायचं आहे, वेगळं वेगळं काहीतरी करायचं आहे, त्यामुळे पण व्यसनांकडे पावलं वळतात. दुसरं गोष्ट आहे की मला ग्रुपमध्ये राहायचं आहे, म्हणजे मैत्रमैत्रिणींचे ग्रुप जर एखाद्या वेळेला व्यसन करणारे असतील आणि मला जर त्या ग्रुपमध्ये टिकायचं आहे म्हणूनही पावलं वळतात. परीक्षेत अपयश आलं किंवा एखाद्या वेळेला व्यक्तीला प्रेमभंग झाला, म्हणजे दुःख म्हणून पण व्यसनांकडे वळतात. म्हणजे एखादी क्रिकेटची स्पर्धा हे जिंकली, क्रिकेट जिंकलं आपल्या देशाने, तरी सुद्धा लोक व्यसनाकडे, म्हणजे व्यसनांची कारणं इतकी अगणित आहेत आणि ही या सगळ्या सगळ्या प्रकारामधून माणूस व्यसनाकडे वळतो. म्हणजे कधी कधी वयात येताना जे काही बदल होतात ते पेलवले जात नाही, त्यामुळे सुद्धा व्यसनाकडे व्यक्ती वळतो. आजकालची जी काही जीवनशैली बनलेली आहे, म्हणजे वाढदिवस किंवा एखादी पार्टी जे असतं कॉकटेल शिवाय ती होत नाही आणि त्यामुळे सुद्धा हे जे काही मुलं मुली आहेत जे फॉलो करतात त्यामुळे सुद्धा व्यसनांकडे वळण्याचं प्रमाण हे फार जास्त आहे मला असं वाटतं. म्हणजे ही सगळी कारणं जी आहेत ती व्यसनांकडे वळण्याची कारणं आहे, म्हणजे व्यसनाधीनतेची कारणं आहेत. आणि त्याच्यामुळे कसं असतं ना, त्याचा सामाजिक आणि आर्थिक ह्याच्यावरती खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे सामाजिक परिणाम असा होतो की व्यसन करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या कुटुंबाचं पूर्ण शेड्यूलच बिघडतो, हो, पूर्ण खर्चाचं शेड्यूलच बिघडतं.
उद्ध्वस्त होऊ शकतो. बरोबर.
त्याला समाजात मान मिळत नाही, कारण कामाचे तास कमी होतात, त्यामुळे घरात पगार येत नाही, मग मुलांचं शिक्षण आणि या सगळ्या गोष्टी. आणि कधी कधी व्यसनामुळे माणूस इतका ऱ्हास होतो की तो हिंसक आणि अश्लील आणि या सगळ्या प्रवृत्तीकडे होतो. मग त्यामुळे आतापर्यंत महिलांवरती जेवढे अत्याचार बलात्कार झाले तर तुम्ही बघितले की व्यसन करूनच झाले. म्हणून कधी कधी मला असं बोलावंही वाटतं की बाबा खरंच महिलांना जर स्त्रीमुक्ती हवी असेल तर व्यसनमुक्तीशिवाय स्त्रीमुक्ती शक्य नाही.
पण म्हणजे अतिशय सध्याची समाजातली अतिशय गंभीर अशीच ही समस्या आहे.
हो, नक्कीच.
आता नशाबंदी मंडळ नेमकं ह्याच्यामध्ये काय करत असतं?
नशाबंदी मंडळ म्हणजे 1958 साली नशाबंदी मंडळ बनलं आणि त्यावेळेला दारूबंदी खातं होतं, पण त्या खात्याकडून त्यांनी ते नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य हे बनवून मुळात नशाबंदी मंडळ प्रचार प्रसार प्रबोधनाचं मेन काम करतं.
हं. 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 हं.
म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की डिमांड आहे म्हणून सप्लाय आहे, त्यामुळे आपल्याला डिमांड बंद करण्याचं काम प्रचार प्रसार प्रबोधनाच्या माध्यमातून सरकारबरोबर करावं लागेल.
हं. हं. हं.
त्यात आपण असं म्हणतो की पहिलं काम आमचं व्यसनांचं दुष्परिणाम ही वेगवेगळ्या माध्यमातून, मग पथनाट्य असेल, फिल्म असेल, चर्चा असतील, परिषद असतील, नाटक असतील, महाविद्यालय, शाळा, वस्त्या, जिथं जिथं आपल्याला माहिती आहे की जिथं जिथं अशा प्रकारच्या गोष्टीला पणतू लागतात त्या त्या ठिकाणी या या माध्यमातून आपण पोहोचतो.
हं. बर. बर. हं.
म्हणजे पहिलं काम व्यसनांचा दुष्परिणाम लोकांपर्यंत पोहोचवणं, मग युवक असेल, बाल असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, त्यांच्या समाजापर्यंत पोहोचवणं.
हं. हं.
दुसरं काम, जो व्यसनी व्यक्ती असतो त्याला खरंच या व्यसनातून परत यायचं असेल, कारण जेव्हा दुष्परिणाम दाखवतो आपण त्यावेळेला मतपरिवर्तनाचं आपण काम करत असतो आणि नशाबंदी मंडळ इतक्या वर्षापासून तोच उद्देश घेऊन महाराष्ट्रात पूर्ण काम करत आहे.
हं. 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 बर. हं.
त्यामुळे मतपरिवर्तनातून व्यसनमुक्तीकडे ह्या करत असताना आपण मग जर व्यसनी व्यक्ती आहे त्याला मग समुपदेशन करतो आणि त्या समुपदेशनातून मग त्याला प्रॉपर उपचाराकडे आपण उपचार केंद्रात दाखल करतो.
हं. हं. हं.
म्हणजे अशा प्रकारचं काम गेल्या कित्येक वर्ष नशाबंदी मंडळ या पूर्ण मुंबई महाराष्ट्रात करत आहे.
हं. थोडक्यात म्हणजे तुम्ही त्या जी व्यसनी व्यक्ती असेल तिच्याशी तुम्ही संवाद साधता. तसं पाहिलं तर मोबाईलची संख्या प्रचंड वाढलेली आहे, पण संवाद वाढलाय का तर त्याला आपण नाही असंच म्हणू शकतो. म्हणजे एकंदर समाज, कुटुंब आणि ती व्यक्ती या तिघांचा त्याच्यामध्ये उपयोग करून घ्यायला पाहिजे. काय नेमकं त्यांच्या मनोभूमिका?
हो हो, नक्कीच. कुटुंबाची भूमिका ह्याच्यात पहिली येते, कारण व्यक्ती व्यसन करतो. मी जसं सुरुवातीला म्हटलं की हा मानसिक आजार आहे, त्यामुळे व्यक्ती त्या व्यसनापर्यंत का पोचला, का करतोय हे कुटुंबाने जाणून घेणं गरजेचं आहे.
हं. हां, मुळात हे लक्षात ठेवायला पाहिजे. बरोबर. हं. हं.
ज्या वेळेला तुम्ही हे जाणून घेतल्यानंतर त्याची तयारी करून घेणं की त्याला जर या व्यसनापासून परावृत्त व्हायचं असेल तर त्याला प्रॉपर समुपदेशन केंद्र आणि नशाबंदी मंडळ आणि त्याच्यासारखी अनेक जी अशी संस्था संघटना आहेत ज्या व्यसनमुक्तीवर काम करत आहेत तिथपर्यंत त्यांना घेऊन येण्याचं काम कुटुंबाचं असणार आहे आणि ते करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं. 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 आता कुटुंब झालं, पण आता स्थानिक प्रशासन असेल, पोलीस असेल किंवा सरकार यांचा याच्यामध्ये नेमका कसा सहभाग, म्हणजे कायदे करून होतं का काय नेमकं करायला पाहिजे?
नक्कीच कायदा तर बनवायला पाहिजेच. म्हणजे आपलं लक्ष जरी संपूर्ण दारूबंदी या महाराष्ट्रात व्हावी, म्हणजे मद्यमुक्त महाराष्ट्र व्हावा, हे आपलं पाऊल हे लक्षच आहे, पण तो टप्प्याटप्प्याने केला पाहिजे.
हं. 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 हं.
जसं संविधानातलं 47वं कलम म्हणतं की सरकारचं हे आद्य कर्तव्यच आहे की औषधाखेरीज मादक पदार्थांची उपलब्धता कमी करणं, आणि मला वाटतं सरकार हळूहळू त्याच्याकडे चाललेलं आहे आणि ते नक्कीच करेल असं आहे.
हं. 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 हं.
पण हे करत असताना मला असं म्हणायचं की लोकप्रतिनिधींची सगळ्यात मोठी जबाबदारी येते, कारण प्रशासनाला कामाला लावायचं काम, प्रशासनावर लक्ष ठेवायचं काम हे लोकप्रतिनिधींचं असतं.
बर. हं. बरोबर.
पोलिसांचं काम हे माहिती आहे की व्यसनामुळे गुन्हेगारी वाढते, कारण ज्या पद्धतीने तरुण आज व्यसनांपर्यंत वेढलेला आहे त्यासाठी पोलिसांनी त्यांचं जे कर्तव्य म्हणजे धाडी घालणं किंवा त्यांना ज्या गोष्टी कळतात त्यापर्यंत त्या अंमलात आणणं, म्हणजे कायदा अंमलात आणण्याचं काम पोलिसांचं आहे.
हां. हं. अंमलबजावणी महत्वाची आहे. बरोबर आहे.
आणि त्याच्यात दुसरं गोष्ट म्हणजे यंत्रणा जी आहे, म्हणजे जो कायदा बनतो त्या कायद्याअंतर्गत जी यंत्रणा, जसं उत्पादन शुल्क विभागाचं एक काम आहे, अन्न औषध डिपार्टमेंटचं एक काम आहे, त्यांनी त्यांची जी जबाबदारी आहे, त्यांना आखून दिलेली ज्या यंत्रणा आहे, गाईडलाईन आहे, त्याचा कमीत कमी अंमल करणं हे खूप महत्वाचं आहे.
प्रत्येकाच आहे.
म्हणजे व्यसनमुक्तीसाठी मला असं वाटतं लोकप्रतिनिधी असतील, पोलीस असतील, सरकारी यंत्रणा असतील आणि त्याच्याबरोबर सगळ्यात मोठा जो सहभाग पाहिजे तो लोकांचा आहे. म्हणजे आज जे काही गोष्टी घडतात आहे, ज्या व्यसनांचं प्रमाण वाढत चाललंय, म्हणजे शाळा महाविद्यालयाच्या 100 मीटरमध्ये तंबाखू विक्री होऊ नये असा कायदा असताना सुद्धा लोकांचा सहभाग आम्हाला मिळत नाहीये.
आसपास. हो.
त्यामुळे मला आजच्या या सह्याद्री वाहिनीवरून लोकांना आव्हान करावं असं वाटतं आजच्या वेळेला की अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्हाला दिसत असेल, अशी विक्री होत असेल, अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतील तर तुम्ही बेहिचक पोलीस स्टेशनला किंवा आपल्या लोकप्रतिनिधींना किंवा स्थानिक तुमच्या ज्या संस्था असतील, संघटना असतील त्यांना कळवावं, नशाबंदी मंडळाला कळवावं. तुमचं नाव गुप्त ठेवून नक्कीच आपण याला आळा घालण्यासाठी आपल्या चौघांची एक सहयोगाची पार्टनरशिप झाली पाहिजे.
वा, चांगलं.
लोकप्रतिनिधी, पोलीस, शासकीय यंत्रणा आणि लोकसहभाग यातून आपला महाराष्ट्र राज्य जे आहे ते आपण व्यसनमुक्तीकडे नक्कीच घेऊन जाऊ.
आता मालवणीच्या घटनेकडे येऊ. मालाडमध्ये नेमकं काय घडलं असेल तिथे? कारण अशा प्रकारच्या घटना सातत्याने होत असतात की ही विषारी दारू प्यायल्यामुळे अनेकांना आपला जीव गमवायला लागलेला आहे का?
हो, नक्कीच.
आणि हे असंही म्हणतात की हे माहिती असतं की तिथे त्या अवैध आहे परत हे सगळं.
नक्कीच दुःखद आहे ते आणि नशाबंदी मंडळ त्या सगळ्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे आणि आम्ही नक्कीच पुढे जाऊन त्या विभागात एक अवेअरनेसचं काम करणार आहोत या संदर्भात. मला हे म्हणायचं आहे ना की कसं असतं ना, दारू जे आहे, व्यसन जे आहे ना, मी जसं म्हटलं की एक मानसिक आजार आहे, पण व्यसन लागलं, ती सवय लागली ना, ॲडिक्शन लागलं की मग माणूस कुठल्याही थराला जातो. आणि हे जे काय मालाडला जे झालं, मी म्हणते की आत्तापर्यंत दारूचे भाव एवढे वाढलेले आहेत की मी जसं म्हटलं की वाढले भाव की मग पिणाऱ्याला तर सवय लागलेली आहे, त्याला तर ते पाहिजे, पण मग त्या अंतर्गत त्याला जर मिळत नसेल मग तो हातभट्टी आणि एकदम खालची आणि एकदम मग गटरातली दारू पितो.
बरोबर.
आता अशा वेळेला त्या माणसाला जर चांगल्या ब्रँडेड हॉटेलमध्ये अशी दारू मिळते, म्हणजे जी दारू मालाडला तुम्ही बघितली मालवणीमध्ये, ती त्याचा असा प्रकार आहे की तो इथेनॉल स्पिरिटमध्ये मेथनॉल अल्कोहोल मिळाल्यामुळे विषारी आणि त्याचा वास हा इंग्लिश दारूसारखा येतो, त्याचा कलर पण तशा पद्धतीने येतो. आणि ह्या ज्या सगळ्या ज्या बाटल्या आहेत, तुम्ही बघितलं की मुंबईत सर्रास आम्हाला बघायला मिळतं की जी बिअर शॉपी वगैरे आहे तिथे खाली बाटल्या या महिला अशा प्रकारच्या या अशा लोकांना जिथे ही दारू बनते तिथे विकल्या जातात. आणि मला वाटतं मालवणीमध्ये पण असंच झालेलं आहे की अरे आज मला जर विलायती दारू कमी पैशात मिळते, त्या आमिषापोटी त्यांनी ते पियालं आणि ते केमिकल पोटात गेलं आणि एवढ्या लोकांचा आज बळी गेलेला आहे. त्यामुळे हे सगळे प्रकार झालेले आहेत असं मला वाटतं.
पण मग याच्यासाठी आता जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई ही करायलाच पाहिजे, ही सामान्य लोकांची सुद्धा अपेक्षा असेलच.
नक्कीच जे जे दोषी असतील त्यातले, आणि सरकारने खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे.
खडसे साहेबांनी आज हो.
लगेच नातेवाईकांना त्यांच्या एक आर्थिक तात्पुरती का होईना पण ते आर्थिक उपलब्ध आहे. खरं म्हणजे ते दारू पिऊन त्यांनी हे केलेलं आहे, पण तरी सुद्धा एक संवेदनशीलता म्हणून सरकारने हे पाऊल उचललं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
महसूल मंत्री खडसे साहेबांनी खूप चांगलं एक निर्णय घेतला, तो म्हणजे मोक्का लावण्याचा जो निर्णय आहे तो त्यांनी घेतलेला आहे.
हो.
असलेले कायदे इम्प्लिमेंट आम्ही करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकही जण सुटणार नाही, कारण आज मंत्री महोदय स्वतःहून याची जबाबदारी घ्यायला तयार आहेत, मुख्यमंत्री जबाबदारी घेतात आहेत आणि या राज्यामध्ये सामाजिक न्याय मंत्री सुद्धा एक चांगले सक्रिय मंत्री म्हणून राजकुमार बडोले आपल्यासोबत आले आहेत. त्यामुळे त्यानिमित्ताने अवेअरनेसचं काम आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळात नक्कीच सर्व सरकार या विषयाकडे गांभीर्याने बघताय आणि या विषयाला आटोक्यात आणण्यासाठी पार्थसारथी समितीने ज्या पद्धतीनं एक सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचंही पुढे जाऊन पालन होईल, जेणेकरून या अवैध दारूला अटकाव होईल असं मला वाटतं.
थोडक्यात तुम्ही आवाहन काय कराल, काही सेकंदामध्ये काय आवाहन कराल, सामान्य लोकांनी काय करावं?
मला हे नक्की सामान्य लोकांनी ज्यांच्या घरात अशा प्रकारचं व्यसन करणारा व्यक्ती आहे त्यांचं व्यसन कुठल्या स्टेपपर्यंत आहे ते जाणून घेण्यासाठी त्यांना आमच्या नशाबंदी मंडळाच्या समुपदेशन याच्यामध्ये आणावं. दुसरं गोष्ट की केंद्रांची वाढ होण्यासाठी सरकारकडे मागणी करावी आणि जिथे जिथे अशा प्रकारच्या गोष्टी विकल्या जातात आहेत ते आमच्यासारख्या संस्थांना किंवा मग पोलिसांना लक्षात आणून देणं एक नागरिक म्हणून तुमचं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. या निमित्ताने आव्हान करावं असं वाटतं की एक पाऊल सगळ्यांनी आपला महाराष्ट्र हा मद्यमुक्त करण्याच्या पाठी उचललं पाहिजे.
नक्कीच. आणि दुसरं म्हणजे व्यसन हे मानसिक आजार आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवून त्या आजारावरती उपचार होऊ शकतात हेही आपण सांगूया. आणि आपण इथे आलात, खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच. नमस्कार, धन्यवाद.
बातम्यांकडे वळूया. मुंबईतल्या मालाड मालवणीतल्या विषारी दारू प्रकरणाच्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बोरिवली पोलीस उपायुक्त कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. हातभट्टीचे धंदे मृत्यूचे सापळे असून हातभट्टीच्या निर्मितीवर शासनानं नियंत्रण आणलं तर त्याचे दुष्परिणाम टाळता येतील असं आठवले यांनी यावेळी सांगितलं. पीडित कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत करावी यासह विविध मागण्या या मोर्चात करण्यात आल्या. विषारी दारूमुळे मुंबईतल्या मालवणी इथे अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर उस्मानाबादमधल्या तुळजाभवानी नगरीत दारूबंदीचा निर्णय घेण्यात आला. तुळजापूर नगरपालिकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुमतानं दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. तुळजापूरमध्ये देशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होते. तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष किशोर गंगणे यांनी गेल्या काही दिवसांपासून नगरसेवक आणि नगराध्यक्षांना पत्रव्यवहार करून याविषयी आवाज उठवला होता. त्यानंतर तुळजापूर नगरपालिकेत हा निर्णय झाला. राज्यातल्या अनेक गावांसाठी हा निर्णय पथदर्शी ठरेल असा विश्वास पालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
मुंबई शेअर बाजारात सलग सातव्या सत्रातही आज तेजी दिसून आली. नैऋत्य मोसमी पावसानं जोर धरल्याच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात कपात होण्याच्या अपेक्षेनं निर्देशांकानं आज 414 अंकांची उसळी घेतली आणि तो 27,730.21 अंकांवर बंद झाला. बँका तसंच बांधकाम क्षेत्रातल्या समभागांची जोरदार खरेदी झाल्याचा सकारात्मक परिणाम निर्देशांकावर दिसून आला. गेल्या 7 सत्रात 13,359.23 अंकांनी निर्देशांक वधारलाय. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 128.15 अंकांची वाढ होऊन तो 8,353.10 स्थिरावला. अफगाणिस्तानची राजधानी काबूल इथे संसदेवर झालेल्या आत्मघाती हल्ल्यात 6 तालिबानी दहशतवादी मृत्युमुखी पडले. हल्ल्याच्या आधी संसदेच्या परिसरात भीषण बॉम्बस्फोट घडवून आणण्यात आले. त्यानंतर हल्लेखोरांनी इमारतीत घुसून गोळीबार सुरू केला. या हल्ल्याची जबाबदारी तालिबाननं घेतली आहे. अफगाणिस्तानचे नवीन संरक्षण मंत्री मसूद स्तानेकजाई यांचा संसदेच्या सदस्यांशी परिचय करून दिला जात असतानाच बाहेर हल्लेखोरांनी बॉम्बस्फोट घडवले. या हल्ल्यात काही संसद सदस्य जखमी झाल्याचं वृत्त आहे. या हल्ल्यामागे एकापेक्षा जास्त समूहांचा हात असल्याची शक्यता अफगाणिस्तानचे गृहमंत्री एस सिद्दीकी यांनी वर्तवली आहे. अफगाणिस्तानच्या संसदेवरील हल्ल्याचा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र निषेध केला आहे. लिलावाची प्रक्रिया पूर्ण झालेल्या 29 पैकी 19 कोळसा खाणींना केंद्रीय पर्यावरण विभागानं मंजुरी दिली आहे. यामध्ये JSW steel, GMR Chhattisgarh energy, JP cement, Ambuja cement यांनी घेतलेल्या खाणींचा समावेश आहे. कोळसा मंत्रालयानं केलेल्या विनंतीवरून पर्यावरण मंजुरीची प्रक्रिया वेगानं केली असून आता 29 पैकी 19 खाणींमध्ये उत्खननाचं काम लवकर सुरू होण्यास मदत होणार आहे. पर्यावरणाची मंजुरी मिळालेल्या 19 कोळसा खाणी महाराष्ट्र, झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि ओडिसा या राज्यांमध्ये आहेत. केंद्र सरकारनं 2 टप्प्यात 29 कोळसा खाणींचा लिलाव करून जवळपास 2 लाख कोटी रुपये कमावले आहेत. फेसबुक, व्हॉट्सअपसह सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमांवर अंधश्रद्धा पसरवणारे संदेश पाठवले जातात. या संदेशांमधून भीती दाखवण्याचा केला जाणारा प्रयत्न हा अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत मोडत असून असे संदेश पाठवणाऱ्यांना 6 महिन्यांची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती प्राध्यापक श्याम मानव यांनी अकोला इथे आयोजित एका पत्रकार परिषदेत आज दिली. अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम म्हणजे समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचं काम आहे. यामुळे समाज विवेकवादी आणि प्रयत्नवादी बनतो. सामाजिक संघटना, पत्रकार आणि पोलिसांनी जादूटोणा विरोधी कायद्याचा प्रचार, प्रसार आणि प्रभावी अंमलबजावणी करून समाजाची सर्वांगीण प्रगती करावी, असं आवाहन श्याम मानव यांनी यावेळी केलं.
केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध धोरणांच्या विरोधात आज सोलापूर इथे बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. गारपीट, अवकाळी पाऊस या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्याबद्दल राज्य सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला. केंद्र सरकारचे सर्व कार्यक्रम सामान्य जनतेच्या विरोधात असून दीनदलित शेतकरी, कष्टकरी मजुरांच्या विरोधात सरकारची ध्येयधोरणं असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला. ब्ल्यू मॉर्मॉन या फुलपाखराला राज्य फुलपाखरू म्हणून घोषित करण्याचा निर्णय राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. शासनातर्फे राज्याचं मानचिन्ह म्हणून राज्य प्राणी शेकरू, राज्य पक्षी हरियाल, राज्यवृक्ष आंबा आणि राज्यफूल जारूल अर्थात ताम्हणी घोषित केलेलं आहे. परंतु राज्य फुलपाखरू आतापर्यंत नामनिर्देशित केलेलं नव्हतं. फुलपाखरू हा जैवविविधतेतला महत्त्वपूर्ण घटक असून वनस्पतींशी संबंधित असलेला महत्त्वाचा कीटक आहे. राज्यात फुलपाखरांच्या 225 प्रजाती आहेत. देशातील एकूण संख्येच्या 15% फुलपाखरं राज्यात आहेत. देशामध्ये कोणत्याही राज्यानं राज्य फुलपाखरू घोषित केलेलं नसून महाराष्ट्र हे राज्य फुलपाखरू घोषित करणारं पहिलंच राज्य ठरलं आहे. ब्ल्यू मॉर्मॉन हे फुलपाखरू मखमली काळ्या रंगाचं असून त्याच्या पंखांवर निळ्या रंगाच्या चमकदार खुणा असतात. तसंच पंखांच्या खालची बाजू काळी असून शरीराकडील एका बाजूवर लाल ठिपका असतो. हे फुलपाखरू विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आढळून येतं. गेल्या काही वर्षात डेबिट आणि क्रेडिट कार्डाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जाते. सरकारी रोख रकमांचे व्यवहार कमीत कमी व्हावेत आणि कार्डाद्वारे बिलांची परतफेड केली जावी यासाठी आग्रह धरत आहे. कार्डद्वारे आर्थिक व्यवहार करण्यासाठी सर्वसामान्य जनतेला प्रोत्साहन देण्याच्या हेतूनं केंद्र सरकार लवकरच कर सवलत जाहीर करणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता पेट्रोल पंप, गॅस एजन्सी तसंच रेल्वेच्या तिकिटांसाठी डेबिट क्रेडिट कार्डाद्वारे आर्थिक व्यवहार केल्यास कोणताही कर द्यावा लागणार नाही. या कर सवलती संदर्भातला प्रस्ताव सरकारनं तयार केला आहे. मुंबई टेबल टेनिस संघटनेच्या वतीनं Mumbai super league table tennis सामने मुंबईत पार पडले. या स्पर्धेत एकूण 8 संघांनी भाग घेतला. 2 दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेचा अंतिम सामना रविवारी खार जिमखाना येथे पार पडला. हाय टाईड आणि किंग पॉंग या दोन संघांमध्ये झालेल्या चुरशीच्या अंतिम सामन्यात किंग पॉंग संघानं रोमहर्षक विजय मिळवला.
राज्यात बहुतांश ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावला आहे. मात्र काही ठिकाणी दरडी कोसळल्याच्या घटनाही घडल्या आहेत. कोकणात पावसानं जोर धरला असून रायगड जिल्ह्यात गेले 2 दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत असताना आज पहाटे नेरळ गावातल्या मोहाचीवाडी इथे घरावर दरड कोसळली. दरडीखाली एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा मृत्यू झाला आहे, असं आमचे प्रतिनिधी दीपक शिंदे यांनी कळवलं आहे. जिल्ह्यात दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांची पातळी आज सकाळी ओसरली, मात्र पाऊस सुरूच आहे. रत्नागिरीत मुसळधार पावसामुळे दाभोळ इथे दरड कोसळली. यात 7 जण गाडले गेल्याची भीती व्यक्त होत असून दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा समावेश आहे. ढिगारा उपसण्याचं काम सुरू आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर खंडाळा घाटातही आज सकाळी दरड कोसळली. त्यामुळे पुण्याहून मुंबईकडे येणारी नव्या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली होती. ही वाहतूक जुन्या महामार्गावरून वळवण्यात आली आहे, अशी माहिती महामार्ग वाहतूक पोलीस विभागानं दिली आहे. पुण्यातही कालपासून पाऊस सुरूच आहे. साताऱ्यातही गेले 2 दिवस पावसानं जोर धरला आहे. विदर्भात गेल्या 3 दिवसांपासून चांगला पाऊस पडत आहे. नागपुरातल्या बहुतांश नद्या दुथडी भरून वाहत असून अनेक भागात पाणी साचलं आहे. येत्या 36 तासात विदर्भात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. खबरदारी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्यात शनिवारी दुपारी 3 वाजल्यापासून सुरू असलेल्या संततधार वृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जिल्ह्यातील 12ही तालुक्यात दमदार पाऊस होत आहे. पावसामुळे अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, भामरागड तालुक्यातील जवळपास 150 गावांचा संपर्क तुटला आहे. तर अहेरी ते गड अहेरी, आलापल्ली ते सिरोंचा तसंच आलापल्ली ते भामरागड हे मार्ग बंद झाले आहेत. अहेरी तालुक्यातील जिमलगट्टापासून गोविंद गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पूल खचल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी विजेचे 417 खांब पडले असून सुमारे 200 गावं अंधारात आहेत. अनेक शेतात पावसाचं पाणी घुसल्यामुळे शेतांना तलावाचं स्वरूप आलं आहे. विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 31, किमान 25, नागपूर 26 आणि 23, पुणे 27 22, औरंगाबाद 30 23, नाशिक 26 22, कोल्हापूर 28 20, रत्नागिरी 30 23, सोलापूर 33 23 आणि अमरावती 26 आणि 22. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र सदन घोटाळा तसंच हवाला प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाकडून भुजबळांच्या विविध संस्थांवर छापे.
विमानतळ परिसरातील वापरात नसलेल्या जमिनी उद्योजकांकडून परत घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मालवणी दुर्घटनेतील मृतांचा आकडा 102 वर पोहोचला. अवैध दारू उत्पादनाला आळा घालण्यासाठी राज्य सरकार कठोर भूमिका घेणार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 414 अंकांची मोठी उसळी. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 128 अंकांनी वधारला. ब्ल्यू मॉनमॉर प्रजातीचं फुलपाखरू राज्य फुलपाखरू म्हणून घोषित. राज्य फुलपाखरू घोषित करणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य. डेबिट क्रेडिट कार्डाद्वारे होणाऱ्या आर्थिक व्यवहारांवर कर सवलत देण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव. राज्यात दमदार पाऊस. मुसळधार पावसामुळे रायगड, गडचिरोली जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत. आणि दाभोळ इथे दरड कोसळून 7 जण गाडले गेल्याची भीती, तर नेरळमधल्या मोहाचीवाडी इथे एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.